नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. श्रीवर्धन पोलिसांची फत्ते कामगिरी. येथील जनसेवा नागरी पतसंस्थेत 4 करोड रुपयांची अफरातफर करणाऱ्या नरेंद्र भुसाणेंना 5 वर्षांनंतर अखेर अटक करण्यात आली आहे. याचाच आढावा घेतलाय श्रीवर्धन येथील आमचे प्रतिनिधी समीर रिसबूड यांनी. 5 वर्ष फरार असलेला नरेंद्र भुसाणे याला श्रीवर्धन पोलिसांनी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे गुरुवार दिनांक 1 फेब्रुवारी रोजी नवी मुंबई कोपरखैरणे येथून अटक केली आहे. ही घटना आहे 2019मधली. पतसंस्थेत घोटाळा करून त्यावेळी भुसाणेने पलायन केलं होतं. सदर घोटाळ्याची ऑडिटर मकरंद दरवडे यांनी भुसाणे आणि इतर 7 जणांच्या विरोधात फिर्याद दाखल केली होती. गोपनीय माहितीच्या आधारे 5 वर्षे फरार असलेला व्यवस्थापक नरेंद्र भुसाणे याला नवी मुंबई कोपरखैरणे येथे अटक करण्यास श्रीवर्धन पोलिसांना यश आलंय. श्रीवर्धन येथील न्यायालयात भुसाणेला हजर करण्यात आलं. अपहार केलेल्या रकमेचा आणि सहकारी आरोपींच्या तपासाकामी श्रीवर्धन न्यायालयानं भुसाणेला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार श्रीवर्धन पोलीस ठाण्याचे निरीक्षक उत्तम रिकामे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत काळे, पोलीस शिपाई PS Tekale Pawar यांनी नरेंद्र भुसाणेला ताब्यात घेतलाय.